नमस्कार. प्रजासत्ताक दिनी दिव्यांगाचे महापालिकेसमोर धरणे आंदोलन. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या स्वनिधीतील शासन निर्णयातील पाच टक्के राखीव निधी खर्च करण्यात यावा. दिव्यांगांना घरकुल देण्यात यावे. मनपाच्या व्यापारी संकुलातील गाळे स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना देण्यात यावे आणि यासाठी अनामत रक्कम घेण्यात येऊ नये. महापालिकेतील दिव्यांगांच्या शासकीय अनुशेष भरून काढण्यात यावा. दिव्यांग सुधारित कायदा आर पी डब्ल्यू ॲक्ट दोन हजार सोळाची अंमलबजावणी करण्यात यावी. घरपट्टी नळपट्टीसह मनपाच्या विविध करात पन्नास टक्के सवलत देण्यात यावी. दिव्यांगांना रोजगारासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. यासह अनेक मागण्यांसाठी आज दिव्यांगाच्या वतीने नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आले. शासन दिव्यांगाच्या दारी असे फक्त म्हटले जात आहे, पण दिव्यांगापर्यंत कोणतीही योजना अद्याप दिव्यांगांना मिळालेली नाही, अशी प्रतिक्रिया दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांनी दिली आहे.
पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा केला जातो, परंतु याच अमृत महोत्सवाच्या याच्यामध्ये आम्ही स्वागत करतो, आम्ही त्यातले देशाचे आम्ही नागरिक आहोत, परंतु असे धोरण हे शासकीय अधिकाऱ्याकडून केलं जात आहे की शहात्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाचे माझे दिव्यांग आहेत जे अजूनही शासनाच्या विविध योजनेपासून वंचित आहे. एकीकडे राज्य शासन म्हणते शा शासन दिव्यांगांच्या दारी, परंतु असं कुठलंही झालं नाही, कुठला शासन आमच्या दिव्यांगाच्या दारी आला नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस अबचलनगरला इथे आले होते, त्यांची सभा झाली ज शासन दिव्यांगांच्या दारी म्हणून, तर माझ्या याच दिव्यांगांना उचलू उचलू पकडू पकडू त्यांच्या सभेसाठी नेले सभेसाठी नेले तुम्हाला हे लाभ देतो ते लाभ देतो, परंतु कुठलाच लाभ दिला नाही. केवळ आणि केवळ दिव्यांगांची दिशाभूल केली जात आहे. आजच्या आमच्या या स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनी मी आपल्या माध्यमातून केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, निवडणूक आयुक्त असेल किंवा सर्व राजकीय पक्षांना मी अशी विनंती किंवा मागणी करतो की खरंच जर आपण जर प्रजासत्ताक जर आपण आज झालेला असेल तर माझ्या दिव्यांगांना राजकीय आरक्षण घोषित करा. ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषद, नगरपंचायतपासून ते महानगरपालिका.